बीडमधील आश्रमशाळेवरील शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केली आणि त्यानंतर Maharashtra त मोठी हळहळ व्यक्त केली जाते. नागरगोजे यांनी आत्महत्येपूर्वी आपल्या मुलीसाठी भावनिक पोस्ट लिहिली होती. नागरगोजे यांना तब्बल अठरा वर्षांपासून पगार मिळाला नसल्याचं समोर आलं आणि त्यामुळे धनंजय नागरगोजे हे संस्थाचालकांच्या पिळवणुकीचे बळी ठरल्याचं बोललं जात आहे.
धनंजय नागरगोजे संस्थाचालकांच्या पिळवणुकीचे बळी. तब्बल अठरा वर्षांपासून बिनपगारी काम. शिक्षक नागरगोजेंच्या आत्महत्येला जबाबदार कोण? बीडमधील शिक्षक धनंजय नागरगोजे यांची आत्महत्या संपूर्ण Maharashtra ला सुन्न करणारी आहे. आत्महत्येपूर्वी नागरगोजे यांनी आपल्या तीन वर्षांच्या मुलीसाठी लिहिलेल्या पोस्टमुळे अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. तब्बल अठरा वर्षांपासून शिक्षक म्हणून नोकरी करूनही पगार देत नसल्यामुळं हताश होऊन धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केल्याचं आता समोर आलंय. यावरून Shiv sena ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंनी सरकारला धारेवर धरलंय. पुरस्कार प्राप्त शिक्षक नागरगोजे यांच्या आत्महत्येला सरकार जबाबदार आहे असं अंबादास दानवेंनी म्हटलंय.
अठरा वर्ष पगार न दिल्यामुळं व्यथित होऊन संस्था चालकांनी त्याला धमक्या दिल्या, तू आत्महत्या कर, तुझ्या जागी आम्ही दुसऱ्याला लावतो. <coughs> मला वाटतं त्यांनी आत्महत्येचं केलेलं पत्र प्रसिद्ध झाले, धक्कादायक अतिशय हृदयद्रावक हे पत्र या शिक्षकाने लिहिलेलं आहे. आणि या सगळ्या विषयाचं जर बघितलं तर याला सरकार जबाबदार आहे आणि या सरकारच्या विरुद्ध आंदोलनाची भूमिका मी सभागृहाच्या बाहेर घेतलेली आहे आणि सभागृहात सुद्धा या संदर्भात भूमिका आम्ही घेऊ.
आमदार रोहित पवारांनी थेट संस्था चालकांकडे बोट दाखवलंय. नागरगोजेंनी मुलांना शिकवण्यासाठी मदत केली, आता ही संस्था कुणाची आहे याबाबत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे.
ही जी संस्था ज्यांची आहे त्यांच्यावर विश्वास ठेवत तिथं असणाऱ्या मुलांना न्याय दिला, नाही तर त्यांना तिथं जी मदत करता आली शिक्षणाच्या माध्यमातून तिथं केली. पण जर पैसाच मिळत नाही मागून सुद्धा, तर मग या नागरगोजेंना पर्याय राहिला नाही, तिथं त्यांनी आत्महत्या केली. आता हे जे काही तिथली संस्था आहे त्याचे जे प्रमुख आहेत यांच्याबद्दल एन्क्वायरी झाली पाहिजे.
गेल्या अठरा वर्षांपासून शिक्षक नागरगोजे यांना वेतन मिळत नव्हतं. बीडमधील आश्रमशाळेतल्या शिक्षकानं फेसबुक पोस्ट करून आत्महत्या केली, त्याला सरकार जबाबदार असल्याचा घणाघात Congress चे नेते नाना पटोले यांनी केला आहे.
ज्या शिक्षकांनी काल जे बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या केली, ही एक बीड जिल्ह्यातला प्रश्न नाही, हा Maharashtra तल्या अनेक शैक्षणिक व्यवस्थेतला प्रश्न आहे. त्यामुळे सरकारने कालच्या आत्महत्येचं गांभीर्य घेऊन उद्या विधानसभेमध्ये त्यांनी निवेदन करावं आणि कर्मचाऱ्यांचा रेग्युलराईज करण्याच्या बाबत आणि त्यांच्या पगाराच्या बद्दलची भूमिका स्पष्ट करावी.
शिक्षक धनंजय नागरगोजे आत्महत्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. आपल्या चिमुकल्या मुलीसाठी पोस्ट लिहून नागरगोजे यांनी जीवन संपवलं. त्यांच्या पोस्टमधून त्यांची हतबलता दिसून येते. एका लेकराच्या डोक्यावरून बापाचं छप्पर हरवलं. याला जबाबदार कोण हा सवाल अनुत्तरितच राहतो. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.